तर नमस्कार, आम्ही गावाकडे खूप एन्जॉय आणि मस्त पार्टी केली. तर खूप कमी लोकात होती, पण चार पाच लोकं वाढीव झाल्यामुळं त्याला जास्त अधिक मजा आली. तर हा भात आमचा शिजून झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आम्ही केलेली मजा मस्ती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. ही वरनं कोथिंबीर टाकलेली आहे, कारण आमचा मसाले भाताचा प्लॅन सक्सेस झाला. मुलं म्हणत होती की आपण गावी जायचं, पार्टी करायची. तर इथं आमची पहिली प्रोसेस आहे. समर्थ घरनं हंडा घेऊन आलेला आहे. शाळूतनं तो दिसत नाही, थोडा थोडा दिसतो. हे पहा आला. तर ज्वारी आहे, इथं लसूण लावलेला आहे, इथं भाजीपाला आहे आणि हा गहू आहे, तुम्ही पाहू शकता. गावाकडं सगळं हिरवं असल्यामुळे खूप छान वाटतं आणि रानातलं सगळं घरचं म्हणजे भाजीपाला सगळं असेल तर खायला पण खूप छान लागतं. तर आम्ही माझ्या माहेरी गेलो होतो पुण्यात मुळशीमध्ये. तर इथं तूर पण त्यांची बांधायला लावलेली आहे. सगळं त्यांचं शेत हिरवं असल्यामुळं आईचं खूप मज्जा आली आणि पार्टी पण आम्ही खूप मस्त एन्जॉय केली. इथं मी समर्थला हंडा धुवायला लावला होता, पण त्याला काय तो धु म्हणजे धुतला त्याने चांगला, पण नाही का म्हणजे त्याला पाईप आवरत नसल्यामुळे शेवटी तोच मला हंडा भरून न्यावा लागला. हे पहा, कारण त्या हंड्यात त्याच्याकडनं माती जात होती आणि चिखलात पाय भरत होते त्याचे. तर हंडा भरून आम्ही घेऊन गेलेलो आहे आणि ते सगळं साहित्य जमवले. हंडा भरून पाणी, टोमॅटो, मिरच्या, कांदा, लसूण, शेंगा तोडून आणल्यात बांधाच्या ताज्या. इथं पोळपोट आणला आहे, काही साहित्य राहिले ते आणायला लावलं आणि पोरांना मी कामाला लावलं. इथं ह्या शेंगा सोलायला लावल्या त्यांना, म्हणजे भुईमुगाच्या आणि पावट्याच्या शेंगा सोलायला लावल्या. इथं माझ्या बहिणीने चूल पेटवली, ती म्हणजे अचानक आली, तर खूप मजा आली. इथे सगळी मुलं होती, तर सगळ्यांनी हेल्प केली, कोणी नाही अशी केली नाही. इथं दोन पातेले घेतलेली आहेत. इथं श्रमिक आजारी आहे, तर ती झोपली होती, तिला ताप आला होता, तर तिला उठवून आणली. इथं शेंगा निम्म्या सोलल्यात पोरांनी आणि त्यांना डबल सोलायला लावणार होते मी, तर त्यांनी सोलल्या सगळ्या. त्यांनी कामं खूप चांगली केली. इथं चूल पेटवून झाली. माझ्या भावाने आता इथं पातेलं तर तापत ठेवले, ते तापून झाल्यावर चांगला तडका देणार आणि मग सगळं मस्त असा मसाले भात बनवणार. इथं आता पातेलं तापलं की मग साहित्य सगळं रेडी आहे ना. हे पहा, इथं समर्थ, कृतिका, श्रुतिका, तुषार, माझी बहीण, हा विराज, इथं दर्शन, त्या साईडला श्रमिका बसली. इथं कोथिंबीर, कांदा, सगळं सगळं साहित्य रेडी आहे. आता इथं चूल पेटली, पातेलं तापलं नव्हतं म्हणून तेल तापून देत होतो. हे पहा, तेल चांगलं कडकडीत तापले, जरा खाली तुम्हाला दिसतच असेल तळाला. ही पार्टी आमची म्हणजे माझ्या आयुष्यातली म्हणजे पहिली पार्टी खूप छान आणि सक्सेस झाली. म्हणजे मजा मस्ती खूपच केली आम्ही.
तर इथं चांगलं कडक तेल तापून हे झालेलं आहे, कारण फोडणी चांगली बसली तेल तापल्यावर.
नाताळाच्या सुट्टीला गेलो होतो आणि रानात किंवा शेतात पार्टी करायला खूप छान मजा येते.
इथं पाहू शकता आम्ही लसूण ठेसून घेतलेला आहे.
तुम्ही पाहू शकता इथं तेल तापलं का बघण्यासाठी त्याने आधी थोडी मोहरी टाकली, त्याच्यानंतर जिरं टाकणार आहे तो आणि मग कढीपत्ता टाकणार आहे.
मोहरी हां मोहरी टाकली, तडतडली. तर इथं कढीपत्ता पण झाडाचा घरच्या तो पण टाकला आहे, चांगला तडतडून जाईल.
पहा, जिरं आणि मोहरी तडतडायला लागली आहे, चांगली तडतडली. आता कढीपत्ता आपला घरचा गावरान, मोहरी पण आमच्या घरचीच असते आईच्या तिकडे. हे पहा करपले, आता त्याच्यात तो कांदा लसूण टाकणार आहे आणि मग टोमॅटो टाकणार आहे. तर ते करपलं हलवण्यासाठी तर तो कांदा टाकून लगेच घेणार आहे आणि मग तेल हे जरा तापल्यामुळं करपून गेलं. हे पहा, इथं कांदा शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत. मी सगळं जमवाजमव केली, पण ह्यांनी जास्त सगळ्यांनी मेहनत घेतली, कारण एकामुळं कुठलीही गोष्ट सक्सेस होत नाही, तर सगळ्यांच्या मदतीने सक्सेस होती. इथं पहा, चांगलं भाजून घेते, त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकणार आहे. इथं चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता लसूण आमचा करपला जरा, कढीपत्त्याची पानं पण जरा करपली. तर पार्टी करायला खूप मजा येते, सगळे लोकं लागतात तेव्हा खूप मजा येते. मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता काळ्या मिरच्या आहेत. आम्हाला जास्त भात तिखट नव्हता बनवायचा, कारण लहान मुलं असल्यामुळं, कारण लहान मुलं असल्यावर मजा येते की नुसती मोठी माणसल्या माणसं असल्यावर मजा येत नाही. तुम्ही पाहू शकता आता इथं इथं टोमॅटो टाकून घेणार आहे चांगला भाजून आणि मसाले टाकून घेतलेले आहेत. व्हिडिओ माझ्याकडनं स्किपच झाला आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता. तर हे पहा, चांगल्या प्रकारे भाजून घेतलं आहे. हे चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर त्याच्यात आम्ही पावटा स्वच्छ सोललेला धुवून टाकणार आहे. हे पहा, चांगला तो पण तेलात भाजून घेतला. आता ह्याच्यावर आम्ही थोडं झाकण ठेवणार आहे आणि मग पाणी ओतून त्याला उकळी आणून झाल्यानंतर मग भात टाकणार आहे, म्हणजे तांदूळ टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं जाळ कमी पडला होता चुलीला, म्हणून जरा आम्ही थोडा वेळ थांबलो. तर तुम्ही पाहू शकता आता इथं चांगलं म्हणजे हे झालेलं आहे. इथं तांदूळ धुवून ठेवतो आहे आम्ही आणि पाणी काढून ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात की तांदूळ आधी हा धुवूनच ठेवावा लागतो. आता इथं आम्ही पाणी ओतून झाकण ठेवणार आहे. आता इथं झाकून म्हणजे पाण्याला उकळी आली ना की मगच तो तांदूळ टाकणार आहे. इथं पहा, उकळी असतोपर्यंत सगळी वाट बघितली, सगळी भात शिजायची वाट बघत होती. भाव कोथिंबीर चिरून घेतो चांगले निवडून. इथे सगळी बच्चे कंपनी भात कशी कधी शिजतो याचीच वाट बघत होती. तुम्ही पाहू शकता ही लहान मुलं सगळी आमचीच आहेत, माझ्या बहिणीची आणि भावांची. हे माझे मिस्टर, तो भाऊ भाऊजे, ही हे मिस्टर, ही बहीण, इकडं भाऊजे, तो भाऊ. म्हणजे खूप एन्जॉय केली. ह्याच्यात आमची आई नव्हती, आई पाहिजे होती, ती घरी होती. तर इथं माझा भाऊ पाणी घेऊन आलेला आहे, कारण मल्हार झोपला होता त्यामुळं आई घरातच होती. श्रमिका पण इथं आलेली आहे, ती झोपली होती, उठून आणली. तुम्ही पाहू शकता आता याला उकळी आल्यानंतर आम्ही ते तांदूळ टाकणार आहे. पहा, अजून उकळी नाही आलेली. उकळी चांगली आली की मग टाकणार आहे. बघा आता उकळी फुटेल, त्याला फुटलेलीच आहे. पहा उकळी थोडी थोडी यायला टाक लागली, पाहू शकता. आणि त्याच्यात आम्ही मस्त शेंगदाणे बिंगदाणे दिसतात पावटे. पहा आता हे तांदूळ टाकलं आणि मग तांदूळ टाकल्यानंतर पूर्ण सगळं हलवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त. तुम्ही पण गावाकडं कधी गेला तर असा वाटाणे भात पार्टी किंवा बिर्याणीची अशी मस्त शेतात करून पाहू शकता.
आता हे सगळा तांदूळ टाकणार आहे. हा आमचा घरगुती इंद्रायणीचा तांदूळ आहे. सगळं घरचं शेंगदाणे, तांदूळ, तेलसुद्धा आमच्या घरच्या शेंगदाण्यांचं गाळून काढलेलं आहे. मिरचीसुद्धा, मसाले, हळकुंड पण आम्ही घरीच काढतो. फक्त मी विकत म्हणजे मीठच आणलेलं आहे. कढीपत्ता पण घरचा, कोथिंबीर पण घरची, सगळं घरचं. तुम्ही पाहू शकता इथं आमचा भात शिजून रेडी झालेला आहे. पाहू शकता किती छान वाफा येतात आणि एकदम गरम गरम. आता ताट आणायला सांगली मच्छी कंपनीला मी, तर सगळे घेऊन आलेले आहेत. इथं वरनं कोथिंबीर टाकतोय, तर कोथिंबीर मस्त टाकतोय. काय रे दर्शन मामा कोथिंबीर टाकतो ना भातावर, मस्त कोथिंबीर टाकून मग एक थोडा वेळ ठेवणार आहे आणि मग खाली उतरून मच्छी कंपनीला प्लेट आणायला सांगितल्या होत्या ताटं, तर पत्रावळ्या आणायला पाहिजे होत्या, ते विसरल्या कारण अचानक सगळा बेत ठरला. तर पाहू शकता इथे एक पाच दहा मिनटं परत गरम होऊन बघा सगळ्यांना वाढलं आहे, सगळे खायला बसल्यात, सगळ्यांना भुका लागली आणि गावाकडं अशी पार्टी आम्ही खूप मस्त एन्जॉय केली. तर तुम्ही पाहू शकता सगळे खायला बसल्यात. मी ही व्हिडिओ काढत होते, तुम्हाला सगळेजण हसले, पण ही एक अशीच आठवण म्हणून मी हा व्हिडिओ यूट्यूबसाठी टाकत आहे. तर पहा शेत मस्त आणि आम्ही सगळे जेवायला बसतोय. तर खूप खूप.